सिन्नर विधानसभा मतदारसंघात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांनी जीव ओतून काम करावे यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवार संवाद उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता सर्वात जास्त ठिकाणी व्हावी यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील यांनी राज्यात ठिकठिकाणी परिवार संवाद उपक्रम राबवला असून त्यात पदाधिकारी नियुक्ती, विविध सेलची निवड, त्यातून कार्यकर्त्यांशी सुसंवाद, त्यांच्या अडीअडचणींबाबत चर्चा व्हावी हा उद्देश राबविला जात आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर येथेही शुक्रवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी या उपक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला कार्यकर्त्यांशी जिल्हा कार्यकारिणीने सुसंवाद साधला. त्यानंतर निफाड येथील कार्यक्रम आटपून नामदार जयंत पाटील यांचे सिन्नर नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी सिन्नरच्या इतर पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांना नामदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश दिला गेला. या प्रसंगी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, आमदार दिलीप बनकर, माजी खासदार देविदास पिंगळे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
पाटील साहेब, या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आलं. आपल्याशी आमच्या गावातील एक सहकारी मित्र इथं तुम्हाला सांगत होते का तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं आले, त्याही वेळेला निश्चित आपण सरकारमध्ये बसू अशा प्रकारची भावना आणि इच्छा त्यांनी आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त केली. त्याप्रमाणे या राज्यामध्ये सरकार देखील आपल्या या ठिकाणी आलं. पक्षाच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये आम्ही सर्वजण आशे आशावादी आहोत. पाटील साहेब, आम्ही आपल्याकडे बघत असतो सातत्याने आपला व्याप आहे, राज्यातला व्याप. तुमच्या मतदारसंघात गेल्यानंतर तिथला भेटलेला कार्यकर्त्याने देखील मला सांगितलं, काही असलं तर पाटील साहेब शनिवार रविवार आम्हाला चुकत नाही, काही झालं तर तालुक्यातला प्रत्येक गावातल्या जिथं जिथं काही घडलं असेल तिथं तिथं पोहोचण्याचं काम पाटील साहेब या ठिकाणी करताय. आणि एका बाजूला राज्याचा व्याप सांभाळत असताना मतदार संघाचा देखील व्याप आपण निश्चित त्याच्यामध्ये अंतर पडू दिलं नाही. आणि म्हणून सातत्यानं जनतेने आपली पाठराखण या ठिकाणी प्रामाणिकपणे पाटील साहेब निश्चित केली. त्याच सातत्यानं तशाच प्रकारची पाठराखण याही तालुक्यात एक निवडणूक जर सोडली त्या तालुक्याने आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे यांची देखील पाठराखण या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मधल्या काळामध्ये आपल्या विकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे. काँग्रेस सोबत आदरणीय पवार साहेबांच्या विचारासोबत आले होते, थोडं इकडे तिकडे झालं आणि त्यांना शिवसेनेची त्यावेळेला वाट धरावी जरी लागली होती तरी आता आम्ही सगळेजण सगळेजण पाटील साहेब कायम राष्ट्रवादीमध्ये आहोत. यापुढे आम्ही कोणताही पक्ष बदल बदलणार नाही अशा प्रकारचं आमचं ठरलंय.
आणि म्हणून हेही तुमच्या समोरच या ठिकाणी जाहीर करतो, आम्ही ठाम आपल्या बरोबर आहे पाटील साहेब. तुम्ही बाकी आमच्या तालुक्यावर जरा लक्ष द्या. तालुक्यातला माझा पूर्वभाग आहे, आमदार साहेब सातत्याने प्रयत्न करतात. आमदार साहेबांनी प्रचंड प्रयत्न केले. आमचा एकमेव प्रश्न पाण्याचा या ठिकाणी शिल्लक आहे आणि त्या पाण्याच्या संदर्भामध्ये कोणंबे पूरतारी असेल, माझं भोजापूर धरणाचं पाणी खूप कमी झालंय. तुम्ही माहिती घेतली असेल जलसंपदा संपदा मंत्री असताना पाटील साहेब, आजही माझं भोजापूर धरण धरण एकसष्ट टक्के भरलंय, अजून देखील भरलेलं नाही. गंगापूर धरण भरलंय, ओव्हरफ्लो झालंय, पैठण पाणी निघालंय. कदाचित आमच्या देवनदीला अजूनही बी असं काही पूर या ठिकाणी आलेला नाही. कोळंबेचं धरण तिथं वरती आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये आदरणीय आमदार साहेब काही प्रयत्न करताय, आपण त्याच्यामध्ये निश्चित लक्ष द्याल. आम्ही आमच्या सिन्नरकरांना आपण निश्चित न्याय द्याल. पक्षाच्या बाबतीत तुम्ही काही काळजी करू नका. हा पक्ष वाढवण्याची जबाबदारी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांचा एक शिलेदार म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घेतली आहे.
पण आजच्या सिन्नरच्या आढावा बैठकीचं वेगळेपण म्हणजे राज्यभरात फिरत असताना आम्ही पाहिलं, कार्यकारिणी कार्यकारिणीचा आढावा, कागदावरती असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती याचा आढावा या परिवार संवाद दौऱ्यामध्ये घेत होतो. पण बाळासाहेब वाघ आपण अतिशय चांगल्या पद्धतीची कार्यकारिणी तर केलीच आहे, पण त्याचबरोबर आपण प्रत्येक घटकाला न्याय देत असताना, प्रत्येक समाजाला न्याय देत असताना प्रत्येक विभागाला सुद्धा न्याय दिलाय. अगदी सोशल मीडियापर्यंत विभागवार याची चांगल्या पद्धतीने नोंदणी आपण आपल्याकडे ठेवली, त्याबद्दल मी खरं आपलं मनापासून अभिनंदन करते. परिवार संवाद दौऱ्याचं वेगळेपण म्हणजे तुमच्या लक्षात येईल, राज्याचे प्रांताध्यक्ष हे आपला आढावा घेत असताना व्यासपीठावरती बसलेले काही पदाधिकारी तर बोलतीलच, पण पहिल्या रांगेमधील कार्यकर्त्याला जेव्हा वाटतं की फक्त मला बोलायची संधी आहे, पण त्याचबरोबर शेवटच्या रांगेत बसलेला शेवटचा कार्यकर्ता सुद्धा आदरणीय प्रांताध्यक्षाला तितकाच महत्वाचा आहे जितका शेजारी बसलेला कार्यकर्ता. हे या आढावा बैठकीचं वेगळेपण. पक्षाचा सत्तेपासून म्हणजे पंधरा वर्ष आपण सत्तेत राहिलो, नंतर पाच वर्ष विरोधात राहिलो. विरोधात राहिल्यानंतर हल्लाबोल असेल, परिवर्तन असेल, संवाद दौरा असेल, वेगवेगळे दौरे काढले. पण या परिवार संवाद दौऱ्याचं वेगळेपण म्हणजे सत्तेत असताना हा संवाद दौरा यासाठी काढलाय की पक्षाच्या पडत्या काळात ज्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्याने पक्षाला आणि पक्षाच्या संघर्षाला धार दिली, साथ दिली, तर सत्तेत आल्यानंतर त्याची विचारपूस करण्यासाठी, त्याचा सन्मान करण्यासाठी, त्याच्या मतदारसंघाचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आदरणीय प्रांत अध्यक्ष आज तुमच्यापर्यंत आलेले आहेत. या परिवार संवाद दौऱ्याच्या निमित्ताने इतकं सांगायचंय, ज्यांना आपण आपलं नेतृत्व मानतो, हृदयात स्थान देतो, असे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आज पुणे शहरामध्ये सहकार संस्थांच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित आहेत. उद्या ते नगरमध्ये असणार आहेत आणि दोन दिवसांनी सोलापूरमध्ये आहेत. वयाच्या ऐंशीव्या वर्षी आदरणीय साहेब ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न मांडत, त्यांच्या समस्या जाणून घेत, त्यांना धीर देत आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, संघटना म्हणून तुमच्या बरोबर आहोत, पक्ष म्हणून तुमच्या बरोबर आहोत, कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्या बरोबर आहोत, हे जे सांगण्यासाठी त्यांच्यापर्यंत जातात, त्यांच्याच विचारांचा वारसा पुढे घेऊन आदरणीय प्रांताध्यक्ष देखील स्वतः जलसंपदा मंत्री असताना मतदारसंघाचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि संघटनेचे अध्यक्ष, इतका सगळा व्याप सांभाळून माझ्या कार्यकर्त्यांची चौकशी करायची म्हणून आज तुमच्या तालुक्यात, तुमच्या मतदारसंघात आले.
सर्वप्रथम मी साहेबांचं तालुक्यात मनापासून खूप खूप स्वागत करते. साहेब, आपण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस आपण इथे निवडणुकीच्या काळात आलो होतो आणि एक मोठी सभा सिन्नर तालुक्यात झाली होती आणि सिन्नरवासियांनी जे आपल्याला शब्द दिला होता तो शब्द पूर्णपणे त्यांनी खरा करून दाखवला आणि आज इथे आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आदरणीय कोकाटे साहेब हे व्यासपीठावरती उपस्थित आहेत. ह्या तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की एकदा कार्यकर्त्यांनी एखादी गोष्ट ठरवली का निश्चितपणे त्या दृष्टिकोनातनं साम दाम दंडभेद या दृष्टिकोनातनं ते काम करतात आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने ते उमेदवार निवडून आणत असतात. मात्र कार्यकारिणी ज्यावेळेस इथे करायची वेळ येते त्यावेळेस अनेक अंतर्गत वाद असतात आणि त्यामुळे कुठेतरी ते मागे राहून जातं. जसं युवकांचं सुद्धा इंटरव्ह्यू झाले, त्यांचे नावं निश्चित झाले, मात्र पत्र ज्यावेळेस वाटायची वेळ आली त्यावेळेस कुठेतरी काहीतरी अडचण झाली आणि ते कार्यक्रम मागे राहून गेला. हीच परिस्थिती महिलांच्या संघटनेबाबतीत सुद्धा होती. पत्र देण्यात आले, नावं देण्यात आले, मात्र कुठेतरी वाद झाला आणि ते परत मागे राहण्यात राहिलं गेलं. म्हणून अशा काही गोष्टींमुळे जी संघटना बाकी आहे याचं कारण मुळात हेच राहिलेलं आहे. मात्र आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे का जिल्हा परिषद, नगरपालिका अशा सगळ्या निवडणुका आपल्या समोर येऊन उभ्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या पक्षाची एक खंबीर आणि स्ट्रॉंग अशी कार्यकारिणी ही तयार व्हायला हवी. या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवा. मी सगळ्यांना विनंती करते, ज्यांची स्वतःहून इच्छा असेल अशा युवकांनी, अशा महिलांनी, अशा तरुणांनी पुढे यायला हवं. साहेब, मी या मताची आहे, कोणावरही कोणतंही पद लादण्यात काही अर्थ नसतो. त्यांना स्वतःहून त्याच्यात इंटरेस्ट हवा, त्यांना ती पद घ्यायची, त्या पदाची जाणीव हवी आणि ते काम करण्याची इच्छा हवी, तर त्या पदाला कुठेतरी न्याय मिळाला मिळतो. आणि म्हणून मी आज सगळ्यांना विनंती करते, ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी सगळ्यांनी पुढे यायचं आहे. बाळासाहेब वाघ आहेत, त्याचबरोबर कोंडाजी मामा आहेत, रुपालीताई आहेत, या सगळ्यांकडे तुम्ही जाऊन प्रेरणादायी आहेत, ज्या महिलांसाठी आपल्या जिल्ह्यासाठी काम करता, या सगळ्यांनी पुढे येऊन आपले नावं द्यायची आहेत. निश्चितपणे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने तालुक्यात एक चांगला संघटन हे राष्ट्रवादी पक्षाचं आपण सगळे उभं करून दाखवू.
तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी जलसंपदा मंत्री नामदार जयंत पाटील यांच्याकडे तालुक्यातील भीषण पाणी टंचाईबाबत समस्या मांडत ती पूर्ण करण्याची मागणी केली. राज्यात महाविकास आघाडीचे शासन असून राज्यात कुठेही युती करा, मात्र सिन्नरमधील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळाचा नारा देत आम्ही कुणाशीही युती करणार नाही व स्वबळावर नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार असल्याचे सांगितले.
काम केलं नाही तर जनता उभी करत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे आपण काम करण्याचा सातत्याने प्रयत्न करतो, ती हातोटी आहे. आज आपल्या आजूबाजूला, या संपूर्ण परिसराच्या आजूबाजूला विकासाची मंदिरं उभी राहिलेली दिसतात. एकापेक्षा एक एकापेक्षा एक वरचढ अशा प्रकारच्या मोठमोठ्या या ठिकाणी शासकीय इमारती आपण या ठिकाणी निर्माण केल्या, लोकांसाठी सुविधा निर्माण केली. हे नाट्यमंदिर कला रसिकांना या ठिकाणी संधी मिळावी त्यासाठी निर्माण करण्यात आलं. पाणी पुरवठ्याची योजना शंभर शंभर कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजना एका शहरासाठी आणल्या. सिन्नर तालुक्यासाठी जवळपास दीडशे कोटी रुपयाची योजना एमजीपीच्या माध्यमातून या ठिकाणी आणल्या. आणि आज टँकर मुक्त तालुका गेल्या दोन वर्षापासून एकही टँकर आपल्या तालुक्यामध्ये आज नाही. जिथं पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर पर्यंत टँकरने पाणी पुरवठा केला जात होता, त्या मतदारसंघामध्ये एकही टँकर नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज आपण निर्माण करू शकलो. रस्त्याच्या लांबीप्रमाणे या ठिकाणी पैसे मिळत नाही. सुदैवानं अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि वित्तमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जेव्हा मागितलं तेव्हा, ज्या कामासाठी मागितलं त्या कामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्याला उपलब्ध होतो. केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत गेल्यामुळे आपण या ठिकाणी मोठ्या योजना आणू शकतो आणि त्यामुळेच आपल्याला या तालुक्यामध्ये आपलं चांगलं वातावरण किंवा कार्यकर्त्यांचा आपल्याला जो काही भरघोस पाठिंबा आहे तो त्यामुळेच या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदयांना, जलसंपदा मंत्री महोदयाकडे माझं एकच काम आहे, आपला तहयात हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर बालेकिल्ला करायचा असेल तर आमची एकच योजना आहे, तेवढ्या एका योजनेला आपण जलसंपदा जलसंपदा मंत्री आहात, तेवढ्या एका योजनेला फक्त पाठिंबा द्या, एका एकच योजना मंजूर करा की ज्यातून आमच्या ह्या तालुक्याचा का कायमचा पूर्णपणे कायापालट होणार आहे. जवळपास सात हजार एमसीएफटी पाणी आम्ही या ठिकाणी वैतरणाचं पाणी सिन्नरमध्ये वळवू इच्छितो. त्यासाठी आमचा डीपीआर तयार आहे, सर्वे झालेला आहे. दिवाळीमध्ये आपण मला कबूल केलेला आहे की दिवाळीमध्ये तो डीपीआर आल्यानंतर रितसर या ठिकाणी राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या समोर जाऊन त्या संदर्भातचं आपल्याला टेंडर काढण्यासंदर्भात जवळपास दहा वीस हजार कोटी रुपये त्या कामाला लागणार आहे. परंतु जो ते जर झालं तर सिन्नर तालुक्यामध्ये उद्योग, सिन्नर तालुक्याची शेती, सिन्नर तालुक्यातला रोजगार हे प्रश्न आपले जवळपास शंभर टक्के मार्गी लागणार आहे. आणि म्हणून आपल्याकडे मागणं काहीच नाही. तुम्ही जे मागाल ते मी पूर्ण करतो, परंतु आम्ही जे ते मागाल तेवढं तुम्ही द्या. बाकी इथं जिल्हा परिषदमध्ये तुम्ही बघायचं नाही. आणि आमची अध्यक्ष महोदय, आमची इथं कोणाशीही युती आघाडी होणार नाही, आम्ही स्वतंत्र आहोत.
आमची नगरपालिकेत होणार नाही, जिल्हा परिषदेमध्ये होणार नाही आणि कुठेच होणार नाही. राज्यात तुम्हाला जिथं आघाडी करा तिथं करा, सिन्नरमध्ये कोणाशी आघाडी होणार नाही. आम्ही आमचे माणसं निवडून आणू, आम्ही नगरपालिका ताब्यात देऊ, आम्ही जिल्हा परिषद ताब्यात देऊ, आमचे माणसं निवडून येतील, पक्षाचे माणसं निवडून येतील आणि तुमच्या पाठीमागे समर्थपणे आम्ही ताकद उभी करू. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही ऍडजस्टमेंट या सिन्नर तालुक्यामध्ये होणार नाही. जे बदनाम झाले त्यांच्यावर आम्ही युती करून आणि या ठिकाणी निवडणुका लढू इच्छित नाही. म्हणजे आम्हाला आमच्या विकासाच्या कामाच्या संदर्भात आमची स्वतंत्र टीम या ठिकाणी या तालुक्यात लागणार आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आम्हाला मदत करावी ही माझी अपेक्षा आहे. आणि पाण्याची एक योजना आहे, दोनच गोष्टी करा, बाकी तुम्ही मागाल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही भरभरून द्यायला तयार आहोत, पक्षाची ताकद उभी करायला तयार आहोत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपसात मतभेद करू नका. ज्याला जे जे मागेल, जे जे लागेल ते ते देण्याची समर्थ ताकद माझ्यामध्ये आहे. फक्त आपसात वाद करू नका. सरकारशी कसं भांडायचं, जयंत पाटील नामदार जयंत पाटलाशी कसं भांडायचं, दादांशी कसं भांडायचं, हे जबाबदारी माझी, तुमची नाही. तुम त्यांच्याशी भांडून तुम्हाला काय आणायचंय ते मी आणतो, फक्त तुम्ही खाली मतदारसंघ सांभाळा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला करा आणि इथं आपला प्रत्येक माणूस ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत आणि जिल्हा परिषदेपासून नगरपालिकापर्यंत फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस या तालुक्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही भूमिका आपल्या मनामध्ये ठेवून आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे.
यावेळी नामदार जयंत पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत सिन्नरकरांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची पाठराखण करीत आमदार कोकाटे यांच्या रूपाने राष्ट्रवादीचा शिलेदार पाठवला असून त्याचे उतराई होण्यासाठी सिन्नरकरांच्या व्यवसाय, उद्योग, शेती व पिण्याच्या पाण्याची समस्या ही कायमस्वरूपी सोडवणार असल्याचा शब्द यावेळी त्यांनी दिला.
आपल्या महाराष्ट्रातलं, खास करून नाशिक जिल्ह्यातलं जे पाणी पश्चिमेकडे जातं ते अडवून पूर्वेकडे आणण्याचे काही प्रयत्न आपण अतिशय जोरदारपणानं सुरू केलेले आहेत. भुजबळ साहेबांच्या तिकडचा आपण एक मांजरपाड्याचा प्रकल्प पूर्ण केला. जेवढी क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेनं पाणी इकडे येतं, कारण पाऊस वेगवेगळ्या वेळी पडला तर पडेल तेवढा पाऊस इकडे पास होतो. त्यामुळे वळण बंधारेचं यश किती आहे हे मांजरपाड्यातून आपल्याला दिसायला लागलं. पण आपलं सरकार आल्यानंतर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, पुढं नगर जिल्ह्यात आणि पुढं पुणे जिल्ह्यात आपण वळण बंधाऱ्याच्या सगळ्या योजनांना प्रचंड गती देण्याचं आता काम सुरू केलेलं आहे. वैतरणेचं पाणी मुखण्यात आणण्याचं चर्चा चालू होती.
मी ज्यावेळी मंत्री म्हणून या विभागाचा चार्ज घेतला त्यावेळी एकदा एक दिवस इथं नाशिकला डिझाईन डिव्हिजन आहे इरिगेशनचं, तिथे येऊन बसलो होतो. वैतरणेतून मुकण्याकडे जाणारं पाणी हे इकडं ट्रान्सफर करायला तिथं जी भिंत बांधायची आहे त्याच्यात एकच टी एम सी पाणी इकडं ट्रान्सफर होईल असं डिझाईन केलेलं होतं. मी म्हटलं डोकं फिरलंय का काय म्हटलं, एवढं पाणी आपल्याला इकडं आणायचं आणि एक टी एम सी जर वर्षभरात पाणी आलं तर पंचायत होईल, म्हणून ते सगळं डिझाईन कॅन्सल केलं आणि वैतरणेतनं मुकण्यात दहा टी एम सी पाणी कमीत कमी ट्रान्सफर होईल असं डिझाईन करून आता आपण टेंडर काढलेलं आहे आणि ते कामाची लवकर सुरुवात होईल. आपल्यासाठी सिन्नरला पाणी येण्याच्या संदर्भातले जे प्रयत्न करणं आवश्यक आहे त्याचा आपण वैतरणेतनं कडव्यामध्ये पाणी आणून कडवा नदीतून लिफ्ट करायची देव नदीमध्ये आणि ते इकडच्या बाजूला पाणी आणायचं, हा आता अहवाल मागच्या दीड दोन वर्षात प्रयत्न करून आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि प्रकल्प अहवाल जवळपास पूर्ण होईल लवकरच आणि ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत हा प्रकल्प अहवाल जास्तीत जास्त डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत प्रकल्प अहवाल आपल्या हातात आला की ताबडतोब त्याच्या कामाच्यासाठी जे सरकारच्या दृष्टीनं गरजेचं आहे ते संस्कार एक दोन चार महिन्यात करेन. मी माणिकराव कोकाटे, शरद पवार साहेब इथं आले, शरद पवार साहेबांच्या पक्षाला आणि पवार साहेबांना या मतदारसंघाने प्रतिसाद दिला आणि आम्हाला या मतदारसंघात माणिकराव कोकाटेच्या विजयाला सिन्नरकरांनी जो पाठिंबा दिला त्याच्या उतराई करण्यासाठी तुम्हाला मी हे पाणी इथं आणून देणारच. तुम्ही काय चिंता करायची नाही माणिकरावजी, माझ्याशी भांडायची काय गरजच नाही. नो भांडण. सिन्नरकरांना नाही पाणी दिलं मी चोवीस सालापर्यंत तुम्हाला असं लक्षात येईल की बरंच काम पुढे आलेलं आहे आणि बऱ्याच चांगल्या पद्धतीनं चोवीस साल उजाडता उजाडता तुमच्या लक्षात येईल की आपण बरीच प्रगती त्या प्रकल्पात केली. आज मी तारीख सांगत नाही कारण नक्की त्याचा अहवाल आपल्या हातात आल्याशिवाय फार लांबडं बोलू नये, पण त्या प्रश्नात लक्ष घातलेलं आहे. सात हजार एम सी एफ टी पाणी इकडं आणायचं, तीन हजार एम सी एफ टी पाणी आपल्या उद्योगाला लागणार आहे, चार हजार एम सी एफ टी पाणी आपल्या जलसंपदेच्या साठी लागणार आहे. त्यासाठी अतिशय व्यवस्थितपणाने सिन्नरला पाणी दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही शपथ तुमच्यासमोर आज मी घेतो.
मी शक्यतो असं कुठं बोलत नाही, पण सिन्नरची परिस्थिती वेगळी आहे, स्पेशल केस आहे. <laughs> किती पाणी उंच न्यायला लागलं तरी पाणी उंच नेऊन पाणी तुम्हाला आणून द्यायची व्यवस्था करायला पाहिजे, कारण सिन्नरकरांनी दुष्काळाला अनेक वर्ष तोंड दिलेलं आहे. पाणी खाल्लं वाहून जातंय आणि आपल्याला मिळत नाही, अशी जर परिस्थिती झाली तर लोक आपल्या नावाने फार चांगलं बोलतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून यासाठी जाणीवपूर्वक दर महिन्याला, पंधरा दिवसाला, वीस दिवसाला मी ह्या वळण बंधाऱ्याचे लिफ्ट करण्याच्या प्रकल्पांच्या आढावा घेत असतो. खास याला चीफ इंजिनियर नेमायचा कार्यक्रम आपण पूर्ण केलाय, त्याच्या खाली सुप्रिटेंडंट इंजिनियर, सगळं आता पॅराफर्नेलिया इथं काम करणाऱ्या लोकांचं जबाबदारीनं निर्माण केलेलं आहे आणि जरा गतीनं काम चाललंय. बऱ्याचशा आता आपल्यासाठी ती अडचण नाही आहे, पण बऱ्याचशा वळण बंधारे जे आदिवासी विभागात आहेत तिथं फॉरेस्टच्या अडचणी आहेत आणि त्या फॉरेस्टच्या अडचणी असल्यामुळं काही प्रश्न आहेत. अगदी वैतरणामध्ये देखील गारगाई वगैरे असं मागं पाच सहा ठिकाणाहून आपण वैतरणेत पाणी लिफ्ट करू शकतो. सेवन टी एम सी पाणी, सात टी एम सी पाणी लिफ्ट तिथं करून आणू शकतो. वैतरणेत दहा टी एम सी आहे, वैतरणा मुंबईला पाणी देणारी व्यवस्था आहे. त्यामुळे सगळ्याच्या सगळं पाणी इकडं आणावं असं आपण आज म्हणत नाही, पण क्षमता मात्र सगळ्याच्या सगळं पाणी ट्रान्सफर करण्याची आपल्यात आजच निर्माण केली पाहिजे.